सावळ्या काळ्या रंगावर चार चांद लावतील अशा काही खास निवडक साड्या. तुमचा कलर जर सावळा किंवा काळा असेल तर त्याच्यावरती कुठली साडी ही तुम्हाला छान दिसेल ते आणि तुमच्या कलरवरती सूट होणाऱ्या एका चढीत एक सुंदर साड्यांचं कलेक्शन आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. ज्यांचा कलर सावळा आहे किंवा काळा आहे तर ते बरेच वेळा कन्फ्यूज होतात की आपल्यावरती कुठला कलर सूट होईल किंवा चांगला वाटेल. चार चौघांमध्ये असं होणार नाही. जर आपण एकदम डार्क कलर घेतला आणि जर तो आपल्या अंगावर छान दिसला नाही तर चार चौघांमध्ये असं होतं. तर त्या काही निवडक साड्या आहेत ज्या आपल्या सावळ्या किंवा काळ्या महिलांच्या कलरवरती सूट होतील आणि बघता क्षणी लोकांच्या नजरेत पडतील अशा काही निवडक साड्या आहेत. समजा आपल्याला कुठल्या फंक्शनला जायचं आहे, लग्न किंवा समारंभ, बर्थडे पार्टी, कुठल्याही समारंभाला जायसाठी काही निवडक साड्या म्हणजेच आपल्या कलरला साजेशा शोभून दिसणाऱ्या साड्या हे घालणं आवश्यक असतं. त्यासाठी या साड्या ज्या आहेत त्या कुठल्याही पार्टीवेअरसाठी, बड्डेसाठी नक्कीच शोभून दिसतील अशा आहेत. आणि इथे ब्लाऊजसहित कुठल्या साडीवर कुठला ब्लाऊज छान वाटेल हेही इथे दाखवण्यात आलेलं आहे. तर तुमचं कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आणि सुंदर साड्यांचं कलेक्शन हे जे एका चढीत एक आहे आणि तुमच्या अंगावरतीही सुंदर दिसतील. समजा तुम्ही एखादी साडी किंवा कलर एखादा घ्यायचा ठरवला आहे, तो कलर तुमच्या अंगावरती कसा दिसेल हे तुम्ही इथे चेक करू शकता. समजा तुम्हाला इथे येल्लो कलर किंवा व्हाईट कलर किंवा एखादा डार्क ब्राऊन कलर घ्यायचा ठरवला आहे आणि तो तुमच्या अंगावरती कसा दिसेल हे इथे तुम्ही बघू शकता. त्यानुसार चॉईस करू शकता की तुम्हाला कुठला कलर हा अंगावर सूट होईल आणि छान दिसेल, डिझाईन कुठलं सुंदर आहे किंवा समजा एखादी छोटी डिझाईन छान वाटते की मोठी डिझाईन छान वाटते, हे इथे एका चढीत एक सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे जे कलर तुमच्या अंगावरती सूट होतील, त्याचं डिझाईन आणि त्याचे काठपदर कुठल्या साडीवरती कुठला काठपदर छान वाटेल आणि कुठली डिझाईन ही सुंदर आहे आणि त्यावरती शोभून दिसणारा ब्लाऊज इथे डिटेलमध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर या साड्या बघून तुमची चॉईस ही तुम्ही निवडू शकता. तर नक्की एकदा या सुंदर साड्या ह्या नजरेखालून घाला एखादी नवीन साडी घ्यायच्या अगोदर.
हे काही भन्नाट साड्यांचं कलेक्शन आहे जे तुमच्या क रंगावरती एकदम शोभून दिसेल. कुठल्याही पार्टीसाठी किंवा लग्नासाठी गेल्यानंतर चार चौघ चार चौघांमध्येही उठून दिसेल आणि चार चांद.